तर हाय, नमस्कार, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असावात हीच स्वामींच्या चरणी मनोमन प्रार्थना. तर आमच्याकडे आज खूप दिवसाच्या नंतर पाऊस सुरू झाला आणि खूप छान वातावरण झालं. तर म्हटलं चला थोडासा पावसाचा व्हिडिओ तुमच्याबरोबरही शेअर करावा. तर पावसाची सर आता नुकतीच बरसली आणि आठवणींची पाऊलवाट पुन्हा एकदा हिरवळली. तसंच पाऊस कसा प्रत्येकाला हवा असतो, कारण पावसाचा प्रत्येक थेंब हा नवा असतो, कारण पाऊस काय वर्षभर येत नसतो. पावसाळ्याच्या दिवसात निसर्गाचं सौंदर्य पाहून आपल्या मनातही सकारात्मक विचार येतात आणि नवीन ऊर्जा तयार होते. तसं पावसाचं वातावरण वर्षातून 2 ते 3च महिने असतं जास्त प्रमाणात, पण एक सुखद आणि उल्हासदायक देऊन जाणारं असतं. तर पावसाची गरज प्रत्येकालाच असते, शेतकरी असो, शहरात राहणारा असो, प्रत्येकाला पाऊस हवा असतो. पण त्यापेक्षा सगळ्यात जास्त म्हणजे शेतकऱ्याला पावसाची गरज असते आणि तो जगाचा पोशिंदा, जगाचा राजा म्हणावा लागेल. त्यापासूनच आपलं जीवन जीवित आहे. तर आज खूप छान वातावरण झालं आमच्याकडे, कारण भरपूर ठिकाणी पाऊस नाही आहे आणि सगळेजण पावसाची आतुरतेने वाट बघत आहेत. शेतकऱ्यांचे तर अर्धे पिकं जळायला लागलेत. एवढा खर्च करूनही शेतकऱ्यांचं खूप अवघड असतं. आलं तर खूप चांगलं, नाहीतर सगळं मातीमोल असतं. एवढा खर्च करायचा, 2 रुपयाचा नफा झाला तर ठीक, नाहीतर काय म्हणतात ना, खर्चायलाही मुश्किल असतं. असं शेतकऱ्याचं जीवन असतं. तर हे पहा, इथं माझे हे तुळशीचं आणि शमीचं झाड मी लावलेलं आहे, थोडंसं दाखवलं आहे. पहिलं होतं माझं ते पहिलं खराब झालं, तर मी ते आता काळ्या पिशवीतच तुम्हाला दिसेल, ते अजून मला कुंडीत लावायचं आहे. तुळस आणि शमीचं झाड माझं खूप छान आलेलं आहे आणि ह्या पावसाच्या वातावरणामध्ये झाडंही खूप छान येतात. म्हणजे प्रत्येकाला जर झाडं वगैरे लावायचे असतील गार्डनमध्ये, आजूबाजूला शेतामध्ये, तर ह्या दिवसात झाडे खूप छान येतात. कारण उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये जेवढी वाट बघावं लागते छान झाडं उगण्यासाठी, ते ह्या दिवसात खूप छान झाडं येतात. तर हे पहा, आमच्याकडे आज भरपूर भरपूर पाऊस झाला आहे आणि छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आहे. तर नक्की व्हिडिओ पाहत जा आणि चॅनलला सपोर्ट करा, कारण नवीनच चॅनल आहे आणि छान व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न असेल माझा. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर छोटासा व्हिडिओ हा मी तुमच्याशी शेअर केला आहे. तर कारण खूप छान पाऊस होता आणि भरपूर अगदी सुरुवातीला मुसळधार म्हटलं तरी पण होऊन गेला, पण थोडा कमी झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं, नंतर मी व्हिडिओ काढला. तर आमच्याकडे आज पावसाची हजेरी लागलेली आहे, भरपूर पाऊस झालेला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे पाऊस आहे की नाही. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.